मोहोळ तालुक्यातील जनतेला माझा मानाचा जय शिवराय व जय भीम. नुकतेच पार पडलेल्या इलेक्शनमध्ये जे मोहोळ तालुक्यातील सर्व जनतेने मला जे मुलाप्रमाणे, एका भावाप्रमाणे जे प्रेम दाखवलं, जे आत्मीयता दाखवली, जो मान सन्मान दिला, तो हा रॉकी बंगाळे कधीच विसरणार नाही. ठीक आहे, इलेक्शन येतील जातील. मला जे मत पडले, मला जे लोकांनी जो त्यांचा कौल आहे तो दिला, तो मला मान्य आहे. पण एक सांगतो, मी हारलेलो नाही, कधी कुणासमोर झुकलेलो नाही, कधी तुटलेलो नाही. हा रॉकी बंगाळे परत तेवढ्याच ताकदीनं उभारेल, परत तेवढ्याच ताकदीनं लढा देईल. तिकीट न मिळालं तरी सुद्धा मी माझ्या शेतकरी चिन्हा जोरावर लढलो, सर्वांशी फाईट दिलो, ह्यात मी मला माझा अ, अभिमान आहे. पण कोण जो कोण नवीन उमेदवार निवडून आला त्याला तर माझ्या शुभेच्छा नाही ती, पण मोहोळ तालुक्यातील जनतेला एक नवीन आमदार मिळाला त्याच्याबद्दल मी मोहोळ तालुक्यातील जनतेला शुभेच्छा देतो. पण माझं परत एकदा तुम्हाला सांगणं आहे, मी ज्यावेळेस गावभेटी दौरे घेत होतो, ज्यावेळेस प्रचार करत होतो, सर्वांच्या भेटी घेत होतो, काय लोकांचं मला प्रेम मिळत होतं, किती लोक सेल्फी काढत होते, मला बघून जे स्माईल, मला बघून जे हसणं देत होते, ह्यातच माझा विजय आहे. ठीक आहे, मला मतं पडली नाही त्याचा अर्थ लोकांचं माझ्यावर प्रेम नाही असं होऊ शकत नाही. पण मला ज्या मोहोळ तालुक्यातील जनतेने जे प्रेम दिले, जो विश्वास दाखवलाय, जो मला एका मुलाप्रमाणे जपलाय, तो मी कधीच विसरणार नाही. आणि असंच मी तुमच्यासाठी लढत लढत राहील, असंच मी तुमच्यासाठी काम करत राहील, हे मी तुम्हाला मनापासून सांगतो. रॉकी बंगाळे हा कधीच हारलेला नाही, हा कधीच संपणार नाही.